नियती आपल्यासोबत कधी कधी क्रूर खेळ खेळते, आपल्या जन्मदात्याच्या हातून शेवट करते. 1.5 वर्षाची पप्पाची लाडकी घराबाहेर आली आणि मागे येणाऱ्या कारला जोरात धडकली. ही कार दस्तूरखुद्द तिचे वडीलच चालवत होते. दोष कुणाला द्यायचा? 1.5 वर्षाच्या चिमुकलीचा या धडकेत जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना काल सकाळी गडहिंग्लज तालुक्यातील निलजी या गावात घडली. अमित रामपुरे हे पत्नी आणि 2 मुलासह निलजी या गावात राहतात. अमित हे शेती व्यवसाय करत गाड्या भाड्याने देण्याचा देखील व्यवसाय करतात. काल सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ते आपल्या खाजगी कामानिमित्त आपल्या कारमधून गडहिंग्लजला जाण्यासाठी घरातून निघाले. तेव्हा त्यांची 1.5 वर्षाची लाडकी क्रिशिका ही देखील त्यांच्या मागे बाहेर येण्यासाठी निघाली. मात्र ती बाहेर आलेली तिच्या आईने पाहिलीच नाही, तर ती बाहेर आलेली पप्पाला माहीत नाही. अमित रामपुरे यांनी दारात लावलेली कार वळवण्यासाठी मागे घेत असताना अचानक क्रिशिका मागे आलेली त्यांना समजलीच नाही आणि काळाने हीच संधी साधली. अचानक तिला गाडीची जोरात धडक बसली आणि ती जोरात किंचाळली. अमितने मागे येऊन बघितले तर तिची लाडकी क्रिशिका रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले.